नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
लोणावळ्यात जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जाहिर निषेध आंदोलन करण्यात आले. मनुस्मृतिच्या श्लोकाचा समावेश शालेय अभ्यासक्रमात आणला जाणार नाही असे दोन दिवसापूर्वीच शालेय मंत्र्यांनी जाहीर केले होते. तरीही आव्हाडांनी महाड गावी जाऊन मनुस्मृतीचे दहन केले. दहन केले पण झाले उलटे. दहन करताना अतिउत्साहात त्यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याने त्यांच्यावर आरोप करण्यात आले. त्यात आंदोलन करण्यात आले. प्रसंगी याचे पडसाद राज्यभर पडल्याने सर्व ठिकाणी त्यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. याचाच भाग म्हणून लोणावळ्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहरच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात पोलिसांना निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी लोकेश भडकवाड, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर अध्यक्ष प्रवीण रोकडे, संजय रामचंद्र कांबळे, विशाल कांबळे, रोहन कांबळे, रोहन रोशन रणपिसे, सोनू कदम, रोहन गायकवाड, मुरली सरोदे, प्रदीप सोनारीकर, विशाल गायकवाड, अभिजित धांडोरे, अजय गायकवाड, संगीता अवसर, रत्नप्रभा देशपांडे, आशालता वाघमारे, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, जय भीम. आज अ, मी लोकेश वैजनाथ भडकवाड, वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर अध्यक्ष आणि आमच्या समस्ये सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते, आज काल जितेंद्र आव्हाड जो महाड येथे त्यांनी जो कार्यक्रम केला तो निषेधार्थ म्हणावा लागेल. त्यांनी आपल्या भावनेच्या भरात असून किंवा जाणून बुजून असू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची प्रतिमा असलेला फोटो त्यांनी फाडला. पण हे करत असताना कृती त्यांची पण बुद्धी कुणाची हा प्रश्न इथे उपस्थित होतोय. त्यांनी जो फोटो फाडून बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून जो अवमान केलेला आहे त्याच्यामुळे सर्व बहुजन आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध करत आहे. आणि यापुढे असे कृत्य केल्यास तर त्याला त्या त्या पद्धतीने त्या त्या स्तरावर आम्ही उत्तर दिलं जाईल. लाथ मारून पाया पडणे हे आता खपून घेतलं जाणार नाही, हे जितेंद्र आव्हाड सांगणं आहे. ह्या जबाबदारी व्यक्तीने असे कृत्य करणे म्हणजे तो सामाजिक राजकीय कृतीत किंवा वारणं हे चुकीचं आहे. यापुढे आम्ही पोलिसांना सांगू इच्छित होतो निवेदनाद्वारे, तर दोनशे पंच्याण्णव आणि दोनशे अठ्ठ्याण्णव कलमाद्वारे त्यांच्यावर पूर्वतरी कारवाई केली पाहिजे आणि तसं न झाल्यास पुढील त्यांच्या विरोधात कठोर भूमिका घेतली जाईल असे मी जाहीर करतो.
अरे भान ठेवा, भान ठेवा, स्टंटबाजी करताना भान ठेवा. अरे भान ठेवा, भान ठेवा.
अरे जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
खाली डोकं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.